दरम्यान लेखिका मेधा देशमुख भास्करन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर चॅलेंजिंग डेस्टिनी हे पुस्तक लिहिलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबाचा संघर्ष वेगळ्या पद्धतीनं यामध्ये मांडण्यात आलाय. या संदर्भात मेधा देशमुख भास्करन यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मला आनंद आहे की मेधा देशमुख भास्करन मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुमचं अगदी मनपूर्वक
मला मेधाच म्हणा प्लीज, ते फारच लांबट होतं.
<laughs> तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये.
Thank you.
आणि मला अनेक प्रेक्षकांनी ही विनंती केली होती की आम्ही जेव्हा गेली 5 दिवस झालं छावाच्या निमित्ताने किंवा असं ना, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातले ते शेवटचे 40 दिवस महाराष्ट्राला दाखवतोय. संगमेश्वरपासून ते बहादूरगड म्हणजे आत्ताचा धर्मवीरगड आणि त्यानंतर वढू बुद्रुक इथपर्यंतचा प्रवास महाराष्ट्रानं आत्ता बघितला. श्री अमोल कोल्हे यांची मुलाखत बघितली, श्री पांडुरंग बलकवडे यांची मुलाखत होणारच आहे. जे चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत श्री उत्तेकर त्यांचीही मुलाखत आम्ही करतोय. पण मेधाताईंचं कॉन्ट्रीब्युशन हे महाराष्ट्राला मला अत्यंत सविस्तर सांगायला हवं. मी त्यांचा एक पॉडकास्ट वर्षभरापूर्वी बघितला होता, तर तो पॉडकास्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातला होता. हे चॅलेंजिंग डेस्टिनी हे त्यांचं बेस्ट सेलर पुस्तक आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरती. स्त्रियांच्या दृष्टिकोनातनं मेधाताईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चारित्र्याला रेखाटलेलं या पुस्तकामध्ये. छत्रपती संभाजी महाराजावरती पण त्यांनी पुस्तक लिहिलं होतं, Life and Death of Sambhaji हे 2021 सालचं पुस्तक आहे. आणि आता मेधाताईंच्या मराठी पुस्तकाचं छत्रपती संभाजी जीवन आणि बलिदान कालच श्री पांडुरंग बलकवडे आणि अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशन झालं. मेधाताई स्वतःला असं म्हणतात की त्या इतिहासकार नाही आहेत, बरोबर ना? म्हणजे त्या स्टोरी टेलर आहेत.
नाही.
पण मला याची पूर्ण खात्री आहे, जसं आपल्याकडे पण अनेक जसं छावा आहे, पानिपत आहे, जे विश्वास पाटलांनी लिहिलं, तर ते स्वतःला इतिहासकार म्हणत नाही, ते फिक्शन रायटर आहेत. कारण मी शिवाजी सावंत हयात असताना त्यांच्याशी खूप गमतीशीर आमच्या चर्चा व्हायच्या. कुठल्याही लेखकाला एक मूलभूत संशोधन आपल्या गाठीशी असल्याशिवाय फिक्शनसुद्धा लिहिता येत नाही, बरोबर ना?
नाही, ऑफकोर्स not. हो, पूर्ण संशोधन करावं लागतं. आणि जेव्हा मी खलीज टाइम्समध्ये फ्रीलान्स जर्नलिस्ट म्हणून काम करायचे, स्तंभलेखन, स्तंभलेखिका, हां, ते मी 300 का 350 लेख लिहिले on different diseases like polycystic ovaries, diabetes, hypertension and so many others.
दुबईत, बरं, दुबईमध्ये.
तर त्यावेळेस तिथे जर मी काहीही चूक केली असती, they are very strict. तर मग मला त्या सरकारने काहीतरी शिक्षा दिली असती तेव्हा. तर तिथे मला जी अत्यंत सिरियस अशी जी रेफरन्स वाचून आणि ते लिहून एक रिसर्चची, म्हणजे त्याला म्हणतात लायब्ररी रिसर्चची सवय लागली, त्याचा मला ही पुस्तकं लिहिताना खूप उपयोग झाला.
परंतु जेव्हा एक वैश्विक दृष्टिकोन तुम्हाला येतो तेव्हा त्या व्यक्तिमत्वाकडं त्रयस्थपणे बघण्याचा दृष्टिकोन पण येतो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या इतिहासकारांचं आणि फिक्शन म्हणजे जे कादंबरी लिहितात त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनबद्दल आपल्याला सगळ्यांना आनंदच आहे. पण मेधाताईंचा जो दृष्टिकोन आहे ना, मला असं वाटतं की तो इतर कुठल्याही लेखकापेक्षा अधिक वैश्विक आहे आणि अधिक व्यापक आहे. आणि म्हणून अगदी छोटंसं हे जे बेस्ट सेलिंग पुस्तक आहे छत्रपती, हो आत्ता जे आणि जे तुमचं जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरचं, करेक्ट.
हे लहान मुलांचं आम्ही आता काढलंय. हां, चॅलेंजिंग डेस्टिनी.
तर चॅलेंजिंग डेस्टिनीबद्दल थोडंसं सांगा आणि मला मूळ जे संभाजी महाराजाबद्दल बोलायचं त्याच्याबद्दल आपण
हो, तर चॅलेंजिंग डेस्टिनी तेव्हा मला काय झालं की या 3-4 देशांमध्ये राहून मला कळलं की धर्म एक गोष्ट आणि लोक त्यांचे, आपण जे फ्रेंड्स म्हणतात की आपण ज्यांच्याशी व्यवहार करतो ती गोष्ट. तर मला ख्रिश्चन फ्रेंड्स आहेत, मला मुस्लिम फ्रेंड्स आहेत आणि मला हिंदू फ्रेंड्स आहेत, मला एथिस्ट फ्रेंड्स आहेत आणि of course so many other religions.
बोलू.
मला असं वाटतं की धर्म एका बाजूला, चांगलं आणि वाईट प्रत्येक माणसापरीतच असतं त्या परिघात. आणि अनेक लोकांनी मला मदत केली अनेक वेळा आयुष्यामध्ये, आणि ते काही सगळे हिंदू नव्हते. त्यामुळे एक असं अनबायस्ड मनाने मी हे पुस्तक लिहिलं. म्हणजे हे वाईट आणि ते चांगले असं नाही. There are grey areas, असं काही ब्लॅक अँड व्हाईट नसतं कधीच आयुष्यात. तर त्यामुळे मला त्याचा फार उपयोग झाला. आणि नंतर मी औरंगजेबचा अभ्यास केला आणि मुघल एम्पायरचा अभ्यास केला, तर माझ्या असं लक्षात आलं की औरंगजेब हे फार, त्याचं इतकं आपण पोर्ट्रे करतो ना, तो दुष्ट होता, पण ते सगळंच that era was like that. मी काय त्याचं समर्थन करत नाही आहे, पण तो एक कवी पण होता हे मला डिस्कवर केलं. तर त्याची एक कविता मी तुम्हाला सांगू का आता?
हो, प्लीज.
इंग्लिशमध्ये मी ट्रान्सलेट केली आहे, सर यदुनाथ सरकारने केली होती, मी ट्वीक केली, ती थोडीशी चेंज केली. Life is a twinkle a breath.
ते औरंगजेब म्हणतोय.
हां, life is a twinkle a breath, now it was life, now it is death. किती त्याची, हो, त्यांनी त्याची पूर्ण जी पत्र आहेत त्याच्या सरदारांना लिहिलेली, ती सगळी कवितांमध्ये लिहिलेली आहेत.
ते औरंगजेब लिहितोय.
आणि मी त्याचे काही काही, आणि ऑफकोर्स शंभूराजे पण फार सुंदर कवी होते, हे पण म्हणजे इवन येसुबाई साहेब, त्यांनी ते एक इतकी सुंदर कविता केली आहे तुरुंगात, म्हणजे या छावणीत असताना, ती मी त्याचं इंग्लिश भाषांतर आता मला लगेच नाही सांगता येणार की मी आता तारा राणीच्या पुस्तकात ती येते पुढच्या.
जेव्हा त्या तर मराठीतलं
तर ते असं म्हणतात की माझी अशी परिस्थिती आहे, इतकी दीनवाणी, I am so sad, म्हणजे इतकं स्टॅग्नंट झालंय सगळं, म्हणजे इतकं की even the flying birds will have white ants on their, म्हणजे व्हाईट अँट्सला मराठीत काय म्हणतात? असं पांढऱ्या मुंग्या म्हणतात ना, पांढऱ्या मुंग्यांना काय म्हणतात?
काय प्रतीकात्मक? हं. पांढऱ्याच मुंग्या म्हणतात.
नाही, काहीतरी त्याला आहे, दिमक, दिमक. म्हणजे उडत्या पाखरांच्या पंखाला पण दिमक लागेल
अच्छा. असं येसुबाई म्हणतात.
असं त्यांची कविता आहे सुंदर. म्हणजे look at their thinking, असं. आणि
पण आता ऐतिहासिक एवढ्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केल्यानंतर शिवाजी महाराजांना तुम्ही जे तुमच्या लिखाणातनं मांडलं ते महाराज कसे आहेत?
हां, ते त्यांची जी एक दृष्टी आहे, आता मी तुम्हाला चार गोष्टी सांगते त्यांच्या, त्या मला अत्यंत भावल्या. आता अनेक तुम्ही 2000 3000 वर्षापूर्वीचा, 4000 वर्षापूर्वीचा इतिहास घ्या, काय हे जे राजे होते, कोणी घ्या, इंग्लिश राजे पण घ्या किंवा आदिलशाही राजे घ्या किंवा विजयनगर एम्पायरचे राजे घ्या किंवा अजून आपले 2000 वर्षापूर्वी आपले जे सम्राट होते ते घ्या, त्यांची how they used to manage military. आता सपोज you are a सम्राट आणि मी खूपच चांगला वॉरियर आहे तुमच्याकडे, तुमचं माझ्याकडे लक्ष आहे की हा बॅटलफील्डमध्ये खूपच चांगला वॉरियर आहे, मग तुम्ही मला काय म्हणाल की हे पहा, मी तुम्हाला 1000 खेडी देतो, तुम्ही शेतसारा गोळा करायचा तिथून, ओके, आणि तो शेतसारा गोळा केल्यानंतर जे जे पैसे येतील त्याच्यामध्ये तुम्ही कॅव्हलरी मेंटेन करायची, म्हणजे घोड not सैनिक, घोडदळ मेंटेन करायचं.
सैनिक, घोडदळ, घोडदळ.
मग ते घोडदळ असे मी 1000 असे, मग मला जेवढं तुम्ही द्याल जमीन त्यावर माझ्या घोडदळाची संख्या अवलंबून असेल, ओके. म्हणजे मी 1000 असेल, मग मी 2000, 3000, 4000, पंचहजारी, सप्ताहजारी, डिपेंड्स तुम्ही मला किती जमीन दिली. हे म्हणजे even in England it was feudal lord system. In among म्हणजे मुघलांकडे मनसबदारी, आर्मीचे मनसबदार, आपल्या आदिलशाहीमध्ये जागीरदार, कुतुबशाहीमध्ये जागीरदार, विजयनगरमध्ये नायक, आणि आपले जे पूर्वीचे सम्राट होते त्यांच्याकडे भोजराजे.
हे जे सगळे आहेत, हे they are not real kings, but त्यांना जमिनी दिल्या गेल्या आणि ते तेवढ्या एरियाचे राजेच झाले ना. मग तुम्ही जर म्हणता मुघल एम्पायर एवढा 22 प्रोव्हिन्सेसचा मुघल एम्पायर, एवढं मोठं साम्राज्य मुघलांनी निर्माण केलं, मी म्हणते त्यांच्याकडे 6,000 ते 7,000 मिलिटरी मनसबदारमध्ये ते डिवाइड झालं होतं आणि त्या प्रत्येक ठिकाणी मिलिटरी रूल होता. आता ते लोकलमध्ये ते सगळे आर्मीच्या मनसबदारांनाच घाबरणार ना, कारण त्यांच्याकडे कॅव्हलरी आहे, घोडदळ आहे आणि न्यायासाठी ते थोडीच दिल्लीला किंवा आग्र्याला जाणार आहे, ते तिथेच जाणार.
बरोबर. शिवाजी महाराजांना तुम्ही कसं पोर्ट्रे करता ऑन कॉन्टेक्स्ट ऑफ रिलिजन?
तर मी सांगते ना, ते हे पहा काय होतं ना, तेव्हा जे इस्लामिक इन्व्हेजन झाले त्यामध्ये जेहादिस्ट होते and they hated other religions. म्हणजे I am not saying today's Muslims are bad, please don't misunderstand me, okay. We म्हणजे आता मला कोणीतरी विचारलं, मराठी पुस्तक जेव्हा झालं ना शिवरायांची झुंज नियतीशी, तेव्हा मला कोणीही प्रश्न विचारला नव्हता, पण मला कोणीतरी मराठीत फोन करून विचारलं, तुम्ही ब्राह्मण का बहुजन समाजवादी? तर मी म्हटलं मी कोणी असेल त्याचं what is it, तुमचा बिझनेस नाही आहे तो. त्यामुळे त्या याच्यावर मी एक कविता लिहिली, मराठीतच मी कविता केली, शिवरायांची झुंज नियतीची. मी ट्रान्सलेटर नाही करू शकत, पण कविता मी घातली. आपल्या देशासाठी जे मरून मिटून गेले ते कुठच्या धर्माचे कुठच्या जातीचे, ओके, सगळेच आपल्या मातीचे, असं मी तिथे लिहिलं की I don't want to do into caste and religion. पण तेव्हा काय झालं होतं, जे इस्लामिक इन्व्हेजन्स झाले होते त्याच्यामध्ये शिवरायांनी हे पाहिलं की त्यांच्या आपले जे देशातले लोक आहेत त्यांना सेकंडरी सिटीजन म्हणून वागवलं जाते, दुय्यम.
दुय्यम दर्जा.
ती आपण आता पण आपल्याला काय दर्जा आहे आपल्याला माहिती आहे, पण आपण शिवराय नाही, पण आपण त्याच्या विरुद्ध आवाज उठवू शकत नाही. पण ते त्यांना सहन झालं नाही. ते म्हणाले की माझ्या लोकांना जर देवळात पूजा करायची असेल तर त्यांना तो हक्क पाहिजे, माझ्या लोकांना. आणि त्यांना दुसरी गोष्ट म्हणजे त्या दुय्यम दर्जा, त्यांना he wanted freedom above all. म्हणजे असं काही भयंकर हिंदुत्ववादी आणि त्या हिंदू याच्यासाठी मी लढेल असं नव्हतं. He wanted to have his people a good life, a dignified life, असं माझ्या लक्षात आलं. आता त्याच्यामध्ये अनेक मतं दुमतं असतील. हे
How good Shivaji Maharaj as a husband and how good he was as a father?
त्यांना वेळच नव्हता हो.
कारण पुढचा माझा जो भाग आहे त्याच्यावरतीच जास्त आपला अवलंबून असल्यामुळे या दोन गोष्टी.
त्यांना वेळ नव्हता, म्हणजे त्यांनी जे करता आलं ते करता आलं. आता सईबाई गेल्या, त्या बाळंत रोगात आजारी होत्या, तेव्हा हे प्रतापगडावर होते ना. He had, कारण अफजल खानची ते त्यांना वाईमध्ये बोलवून मग नंतर त्यांना प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवलं होतं. He wanted to ends. पण आणि जेव्हा शंभूराजे मोठे होत होते तेव्हा जास्त करून त्यांच्या आईने त्यांच्याकडे पाहिलं असावं. पण इतिहासाची पुस्तकं त्यांच्या या पर्सनल लाईफमध्ये काही जास्त बोलत नाही. तर जिथनं मी रेफरन्स काढला मग ते कादंबऱ्यातनं जास्त दिसतं, पण कादंबऱ्यांवर मी किती विश्वास ठेवावा असं होतं.
आणि मग औरंगजेबाकडे कसं पाहता तुम्ही, एक रुलर?
औरंगजेब काय रुलर तो, हे पहा, त्यांनी जे ते 50 वर्ष त्यांनी रूल केलं, त्यातले 25 वर्ष तो डेक्कनमध्ये फ्युटाईल वॉर्स करत राहिला आणि तो हरला. आणि सगळे पैसे त्यांनी नॉर्थमधनं मागवले आणि सगळं सेट होतंच आधी ना त्याचं, तर तो किती रूल करणार. तर रुलर म्हणून तो फॅनेटिक होता जास्त, म्हणजे का झाला तो फॅनेटिक तुम्हाला सांगू का? जेव्हा वॉर ऑफ सक्सेशन, म्हणजे मुघलांच्याकडे काय पद्धत होती, जर वडील गेले तर असं नव्हतं की मोठ्याच मुलाला सिंहासन मिळेल, असं होतं की जो इतर सर्वांना मारून टाकून, सर्वांच्या फॅमिलीजना मारून टाकून, सगळ्या मेल एअर्सना मारून टाकून जो जिंकेल वो ही सिकंदर. मग हे करायला कोणाची मदत लागते या राजपुतांना, राजपुत्रांना, नॉट राजपुतांना, राजपुत्रांना, मुघल राजपुत्रांना कोणाची मदत लागेल सर्वात जास्त? मनसबदारांची. कारण त्यांच्याकडे कॅव्हलरी आहे, यांच्याकडे काय आहे? यांच्या पण हाताखाली मनसबदारच आहेत. पण दुसऱ्यांचे मनसबदार काढून घ्यायचे, इकडचे मागवायचे, तिकडचे मागवायचे त्यांच्या घोडेस्वारांबरोबर, म्हणजे त्यांची कॅव्हलरी जास्तीत जास्त स्ट्रॉंग होईल. मग हे जे काही मनसबदार होते, मग ह्यांनी काय केलं, त्याच्या लक्षात आलं औरंगजेबाच्या, तो हुशार होता, की Dara Shikoh is a liberal, म्हणजे त्यांनी तर पुस्तक लिहिलं होतं ना, Hinduism and Sufism, mingling of two religion, एकाच कॉईनच्या दोन बाजू आहेत.
बाजू आहेत.
आणि त्याच्या फार कविता तो पण कविता करायचा.
नाही, इनफॅक्ट तो राज्यकर्ता झाला असता तर ह्या देशाचा इतिहास वेगळा राहिला असता असंही म्हणतात.
नाही नाही नाही, I don't believe in that.
नाही? Okay, fine. पण आपण औरंगजेबाबद्दल बोलतोय. एनिवे.
हां, आपण औरंगजेबाबद्दल बोलतोय. पण त्यांनी काय युक्ती केली की जे ऑर्थोडॉक्स मनसबदार होते त्यांच्यासाठी त्यांनी ऑर्थोडॉक्स इस्लामचं रूप धारण केलं. He used religion. की ते म्हणाले की याला तर मारूनच टाकलं पाहिजे, की त्या sword of Islam should come down on Dara Shikoh, कारण तो लॉयल नाही आहे इस्लामशी. तो हिंदुइझमच्या गोष्टी करतोय, तो जुडेझमच्या गोष्टी करतोय, तो अजून अनेक रिलिजन्सच्या गोष्टी करतोय. ख्रिश्चॅनिटीवर तो ख्रिश्चन पंडितांबरोबर तो वार्ता करतो, I mean चर्चा करतो. तर हे बरोबर नाही आहे. पण ते करण्यासाठी औरंगजेब बिकेम कडक Islamist to get those mansabdars into his kitty. आणि तो सक्सेसफुल झाला. सगळे जे ऑर्थोडॉक्स मनसबदार होते ते औरंगजेबला जॉईन झाले शेवटी. म्हणून ठेवलं.
हा जो भाग आहे ना, आपण हा पुढच्या भागामध्ये बघू. एक छोटासा मला ब्रेक घ्यायचा आहे.
ओके.
कारण मी पहिल्या भागामध्ये ना मेधाताईंचा संपूर्ण अभ्यास, वैश्विक दृष्टिकोन मला जास्त महत्त्वाचा वाटला, कारण प्रचलित आपल्याकडचे जी इतिहासातली नावं आहेत आणि जे कादंबरीकार आहेत त्यांची तर आपण साहित्य काय सेवा किंवा त्यांची पुस्तकं आपण वाचलेलीच आहेत. पण मला जरा त्रयस्थपणे वैश्विक दृष्टिकोनातनं एखादं कोणी लिहितं आहे तर ते जास्त मला महत्त्वाचं वाटतं, कारण मग अनेक गोष्टी ह्या तुम्ही आणि मी ज्या पद्धतीनं बघतोय त्यापेक्षा कदाचित त्यांनी वेगळ्या पद्धतीने बघितलं असेल. अगदी छोट्याशा आत्ताच्या आपल्या संवादातनंच शिवाजी महाराजाकडे त्या कशा वेगळ्या पद्धतीने बघतायत, औरंगजेबाकडे कशा वेगळ्या पद्धतीने बघतायत ते दिसलंय. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV, लगेच परत येणार.